केंद्र शासनाच्या स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून Solapur महापालिकेला कोट्यावधी रुपये मिळाले. जवळपास 1200 ते 1300 कोटी रुपये मिळाले असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. त्यामध्ये 850 ते 875 कोटी रुपये उजनी ते Solapur या जलवाहिनीसाठी खर्च झाले आहेत. तसेच 575 कोटी रुपयांची Solapur शहरात रस्ते, ड्रेनेज, दिवाबत्ती, गार्डन सुशोभीकरण, चौक सुशोभीकरण अशी अनेक कामे झाली. येस न्यूज मराठीने पहिल्यापासून जी गरज नसलेली कामं आहेत आणि जी ठेकेदार तसेच अधिकाऱ्यांना मलई मिळवून देणारी कामे आहेत यावरती प्रहार केला होता, त्यांच्या चुका दाखवल्या होत्या. त्यावेळेस नगरसेवकांना देखील याबाबत आवाज उठवावा असं आवाहन केलं होतं. मात्र Solapur शहरातील आमदार, Solapur शहरातील खासदार, सोलापुरातील नगरसेवक यांनी स्मार्ट सिटीने केलेल्या या निकृष्ट कामाकडे टोटली दुर्लक्ष केलं. येस न्यूज मराठीने मात्र गेल्या 3 ते 4 वर्षापासून यावर प्रहार केला, अनेक चुका दाखवल्या. एकाही अधिकाऱ्यानं या निकृष्ट कामावर, मक्तेदारावर, अधिकाऱ्यावर कारवाई करण्याचं धाडस दाखवलं नाही. आपण बघतोय की 2 दिवसापूर्वी स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीचे चेअरमन असीम गुप्ता सोलापुरात आले आणि त्यांनी नेहमीच्या पद्धतीनं 3 महिन्यातून एकदा स्मार्ट सिटी कंपनीची बैठक उरकली आणि या बैठकीमध्ये त्यांनी स्वतःहून बोलून दाखवले की जे काही 575 कोटी रुपयांची Solapur शहरात कामे झाली, जी निकृष्ट दर्जाची कामे होती आणि ती डोळेझाकपणे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हस्तांतरण करून घेतली, त्याला महापालिका जबाबदार आहे. अशा पद्धतीनं स्वतःच्या स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीकडील जे काही चुका आहेत त्यांनी महापालिकेकडे ढकलले आहे, याला महापालिकेचे अधिकारी सर्वस्वी जबाबदार आहेत असं मोठं वक्तव्य देखील त्यांनी केलं आहे. त्यामुळं Solapur महापालिकेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी ज्या काही घोडचुका केल्या आहेत आणि नको ते प्रोजेक्ट अर्धवट असलेले, निकृष्ट दर्जाची कामं झालेली, गरज नसलेले प्रोजेक्ट स्वतःकडे हस्तांतरित करून घेऊन महापालिकेला मोठा भुर्दंड केला आहे. अशा अधिकाऱ्यांना विद्यमान प्रशासनानं नक्कीच कारवाई केली पाहिजे. तसेच Solapur शहरातील आमदार, खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पाकडे लक्ष देऊन 575 कोटी रुपयांचा चुराडा केलेल्या या Solapur शहरातील अधिकाऱ्यांवर कारवाई केली पाहिजे. यासाठी विधानसभा ते संसद इथपर्यंत आवाज उठवला पाहिजे, नाहीतर अधिकाऱ्यांची मस्ती वाढते, अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचार वाढतोय आणि आपण सगळेजण निमूटपणे सहन करतोय. हे चित्र बदलायचं असेल तर नागरिकांना सजग व्हा आणि आमदार खासदारांनो आपल्या अधिकाऱ्यांवर वचक ठेवा, तरच सोलापूरची प्रगती होईल. नाहीतर कोट्यवधी रुपयांच्या योजना येतील आणि अशाच पद्धतीने अधिकारी मलईदार पद्धतीने स्वतः मलई खाऊन त्या योजना सफाया करतील, एवढं मात्र नक्की. म्हणूनच या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, हाच येस न्यूज मराठीचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
चला उज्ज्वल भवितव्य घडवूया चाटे सोबत. आपल्या पाल्याचा करिअर मेडिकल किंवा इंजिनिअरिंग व इतर स्पर्धा परीक्षांमध्ये करायचा आहे तर मग आजच भेट द्या. 11वी 12वी science, state board, JEE, NEET, CET ची संपूर्ण तयारी, कॉलेजसह प्रशस्त व सुंदर क्लासरूम, अनुभवी शिक्षक, परफेक्ट स्टडी मटेरियल, वैयक्तिक लक्ष, तसेच 5वी ते 10वी सेमी व इंग्लिश मीडियम सर्व स्पर्धा परीक्षांसह संपूर्ण तयारी, सकाळी व संध्याकाळी बॅचेस. आम्ही अभ्यास करून घेतो व करिअर घडवतो. आजच संपर्क करा. साठे शिक्षण समूह, सात रस्ता व अशोक चौक. संपर्क 9657180766 आणि 9511618452.